सगळ्यांच्या सहकारी आणि लोकमतच्या उपसंपादक माननीय प्रगतीताई जाधव पाटील यांना आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे आणि सगळ्यांनी स्टेटस ठेवून पण बऱ्याच जणांना माहिती झालेलं आहे की त्यांना एक राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार मिळालेला आहे. तर त्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. प्रत्येक वेळेला वेगळ्या पद्धतीनं अभिनंदन केलं जातं, पण हरित सातारा ग्रुपच्या वतीनं आज एक अनोख्या पद्धतीनं आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत. सर्वप्रथम मी आपल्या हरित साताराचे ज्येष्ठ भोजने काका यांना अशी विनंती करते की पहिल्यांदा त्यांनी वृक्ष आहे तर त्यांना रोप भेट द्यावं आणि तेच रोप त्यांनी या ठिकाणी लावावं आणि त्यांचं हे रोप असेल आणि अशीच पत्रकारितेमध्ये अशी उत्तुंग भरारी राज्यस्तरीय देश पातळीवर त्यांचं नाव जावं अशी आम्ही सगळ्या ग्रुप वेद अकॅडमी, हरित सातारा या आणि सर्व सातारकर यांच्या वतीनं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटतं की ते शिखर आता प्रगतीताईंसाठी काही लांब नाही आहे. त्यांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देऊया.
आपल्या या भागात महोगनीचा वृक्ष नाहीच आहे माझ्या माहितीप्रमाणे. ब्रिटिशांच्या तुम्ही डाक बंगल्यातले सगळं जुनं फर्निचर बघितलं, उच्च दर्जाचं फर्निचर तयार होतं ते महोगनीपासून. तर हे आहे महोगनीचं झाड. तर अशीच उच्च दर्जाची प्रगती त्यांच्या हातून हो, उच्च दर्जाचं काम त्यांच्या हातून हो, या शुभेच्छा देऊन हे उच्च दर्जाचं झाड मी त्यांना हरित सातारातर्फे देत आहोत. तर हे देताना गोताडांनी माझ्याबरोबर यावं इकडं.
मंत्रालय आणि विधिमंडळ यांच्यामार्फत हा दिलेला आहे. तर खूप असा मानाचा असा पुरस्कार आहे. आपण पुन्हा एकदा त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. ते आता रोपाचं रोपण करत आहे.
भिंतीला टेकून ठेवा.
हा, म्हणजे इकडच्या बाजूला टेकवायचं.
हा, आणि लगेच एखादी मोठी बांबूची काठी आणा, ते बुजवायच्या आधीच त्याला एक 2 मिनिट थांबा.
जागेवर येऊ.